या संपात अद्याप सहभागी न झालेल्या चालकांवरही दबाव आणण्यासाठी चालक संघटनांनी एक अनोखा मार्ग अवलंबलाय ज्या ओला उबर चालकांनी संपात भाग घेतलेला नाही त्यांचं कल्याणच्या दुर्गाडीजवळ गांधीगिरीतून उपहासात्मक स्वागत करण्यात येत आहे ठाकरे गटाचे से वाहतूक सेना ठाणे जिल्हा अध्यक्ष निलेश बोर आणि चालक संघटना पदाधिकाऱ्यांनी वाहनं थांबवून चालकांच्या गळ्यात हार घालून श्रीफळ देऊन सत्कार केला तुम्ही अजूनही प्रवासी सेवा देत आहात आंदोलनात सहभागी व्हा अशी विनंती त्यांना बोर यांनी केली आहे या दरम्यान ठाणे गटाच्या वाहतूक सेना ठाणे जिल्हा अध्यक्ष निलेश बोर आणि चालक संघटना पदाधिकाऱ्यांनी वाहने थांबवून प्रवाशांना खाली उतरवत इतर वाहनांची व्यवस्था करण्यास सांगितलं दिनांक पंधरा जुलैला आझाद मैदान येते त्या ओला उबेर कंपनीने जे सामान्य माणसाबरोबर त्याला आत्महत्या घे करण्यापर्यंत जी वेळ आणली आहे याच्यासाठी आंदोलन सुरू केलं होतं आणि प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद हा पाळायला सगळ्यांना सांगितला होता सगळ्यांनी बंद चालू ठेवला होता पण तरी सुद्धा काही लोक ज्या दिवशी बंद असतो त्या दिवशी भाव वाढतो म्हणून काही लोक बाहेर निघत आहेत मला सर्वांना एवढंच सांगायचंय सा की हा बंद हा तुमच्यासाठी आहे या गोष्टीचा तुम्ही आधी नक्की नीट विचार करून घ्या हा कोणासाठी करतोय आज मीरा रोड येथे नाला सोपारा येथे एका माणसाने आत्महत्या केली मालाड मध्ये सुद्धा एका माणसाने आता आत्महत्या केली आहे और मे सभी को हिंदी मे कहता की मे सबको एक, सब एक बाब हूं की आज जो लोक मर रे ऐसी मरने की नौबत तुम लोग पे कल ना आहे लोग, लोग साथ मे आओ वरना आज तो सिर्फ हम हार पहना रहे कल से हम हमारे हिसाब से करेंगे और राहिला अजून एक विषय प्रशासनानं मला सांगायचं आहे की आज लोक मरायला लागली आहेत तर कृपया याच्यावर लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्या आज आम्ही गांधीगिरीच्या हार घालून सगळ्यांचं स्वागत करतोय पण उद्या हे आंदोलन तीव्र होईल आणि एवढं तीव्र होईल याची पूर्णता जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल जय हिंद जय महाराष्ट्र परिणामी प्रवाशांना मध्येच गंतव्याकडे जाणं थांबवून दुसरं वाहन शोधावं लागल्यानं प्रवाशांचे हाल झालेत कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या साथी स्वानन न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल वर क्लिक करा